आजच्या सुभाष विश्वासराव यांच्या पंच्याहत्तरी करता उपस्थित असलेले ब्रह्मा विष्णू महेश, मला नाही नाही त्याच्यामध्ये शेखर धुरी बोलताना बोलले का कोणत्याही वेगवेगळ्या पक्षात असले तरी निकम काय, ते काय किंवा तुम्ही काय, मानकर साहेब काय, हे एकमेकाच्याकडे जातात आणि ज्यावेळी वेळ पडते त्यावेळी एकमेकाचं कामकाज पण बरं काढतात. उपस्थित संदेश, भरत, नितीन, शिरीष, संयोजक कुमार आणि त्यांचे सर्व सहकारी राजू पंडित, उपस्थित मान्यवर बंधू भगिनींनो, मनापासून आनंद एका गोष्टीचा असतो अहो होतो का एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणजे कधी त्यांनी दुसऱ्या पक्षावर किंवा कुठे जाण्याचा निष्ठेशी तडजोड अशी केली नाही. दुर्दैवाने लहानपणी वडील वारल्यावर आई दोन भावांनी सांभाळ करून पुढे केलं. पुढे नंतर मुंबईत येऊन लालबागला गणेश गल्लीमध्ये स्वतःचं काम चालू केलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रेरित होऊन, त्यांच्या विचाराशी प्रेरित होऊन त्यांनी शिवसेनेचं काम चालू केलं. पुढे एक सुविद्य अशी पी डब्ल्यू डीमध्ये काम करणारी पत्नी, स्वतः बेस्टमध्ये. आणि मला आश्चर्य वाटलं, ते एक मला माहिती मिळाली त्यावेळी का युनिव्हर्सिटीमध्ये कबड्डीला रिप्रेझेंट करत होतं. आणि खो खो ठीक आहे, मी समजू शकतो, खो खोमध्ये अशीच बॉडी पाहिजे, कबड्डी म्हणजे काहीतरी वेगळं वाटते, पण ते पण त्यांनी केलं. ऐंशीच्या दशकात वसईला आले. वसईमध्ये कुमार आणि या सर्व मंडळीबरोबर चांगल्या प्रकारे काम करत असताना मानकर साहेब तसं जसं बोलले का भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी वेश बदलून भुजबळ साहेब सीमा प्रांतात गेलेले, आपला जो कर्नाटक बरोबर असलेला, तर तिकडे दांडुके पण खाण्याचं काम त्यांनी केलं. इकडे हाताचा उल्लेख झाला का हाताला ज्यावेळी प्रचाराला कोकणामध्ये जायचे नारायणजी राणे यांच्या, तर त्यावेळी दुर्दैवाने झालेल्या ॲक्सिडेंटमध्ये कायमचं हे आलं, पुढे पत्नी गेली. पत्नी गेल्यावर पण म्हणजे अगदी प्रामाणिकपणे संघटनेशी कधी दुसरं लग्न करण्याचं किंवा आणि काय करण्याचं हे नाही. अस्मिता गेली कुमारधुरीबरोबरच, नंतर आमच्यात आलेल्या मुदलियार मॅडम असतील, तिकडूनचे साईनगरमधले पाटील किंवा अन्य त्यांचे कोकणातले काही सहकारी, या सगळ्यांच्या सकट प्रबोधनकार ठाकरे म्हणून वालीवमध्ये हे काढून चांगल्या प्रकारे आपल्या परीने कोणत्याही पदाच्या मागे न जाता, इकडे उल्लेख झाला का एकदा ग्रामपंचायत लढले, परत कधी ग्रामपंचायत म्हणजे कोणत्याही नगरपालिकेचा विषय नाही केला, परंतु पक्षामध्ये म्हणजे पक्ष आपल्याला काय देतो, साधारणतः पक्षाचे पदाधिकारी आपलं गणपती उत्सव आला, शिवजयंती आला, आणखीन काय आलं का डोनेशन मागायला फिरत असतात. पण सुभाष मला वाटते त्या हिशोबाने कधी डोनेशन मागत फिरलेला नसेल किंवा वर्गणीच्या पावत्या फाडत फिरलेला नाही, हा पण एक त्याचा मोठेपण आहे. म्हणजे निवडून आल्यावर आपण काहीतरी स्वतःचा स्वार्थ साधायचा तर निवडणुकीपासूनच लांब राहिला. या सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे शिवसेनेचे बोर्ड लिहिणे, हस्ताक्षर चांगलं, एक तर काय देवाला माहिती, पण शेखर एक आपल्याला मान्य करायला लागेल काय सगळ्याच शिवसैनिकांचं हस्ताक्षर बरं असते आणि आपलं हस्ताक्षर परत आपणच वाचू शकत नाही. मी माझं हस्ताक्षरात लिहिलेलं परत मी वाचलेलं, वाचण्याचा कधी प्रयत्नच केला नाही, पण एकदम चांगलं हस्ताक्षर असलेला असा हा सुभाष आजपर्यंत एकटा स्वतःचं आयुष्य जगत असताना प्रामाणिकपणे संघटनेवर प्रेम केलं. इकडे शेखर बोलला का सर्व पक्षाचे एकत्र येणार, पण बहुतेक मग त्यातले तुम्ही बाहेर राहणार, हे पण लक्षात ठेवा तुम्ही नंतर पुढे मागे असं काय झालं तर. पण एक प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सत्काराला यायला बरं वाटलं आणि पत्रिकेत नावं टाकलेल्यांपैकी फक्त दोघं आले आणि ते दोघंही बहुजन विकास आघाडीचे आहेत, एक मी आणि दुसरे नारायण मानकर.
म्हणजे आम्ही हे दाखवून दिलं का कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, आपलं काम आहे का तिकडे जायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आयोजक कुमार धुरी हे पावणे सातला आले, विश्वासराव चाळीसला आले आणि खुर्च्या लावण्याकरता मी, नारायण मानकर, नितीन राऊत बरोबर सहा वाजता इकडे आले. बरोबर ना नितीन? हा, आम्ही सगळे आले. असो काही काही कारणाने येतोय आणि परत दिलगिरी पण व्यक्त करतो. खूप कार्यक्रम आहेत माझ्या कार्यक्रम पत्रिका गाडीतच पडलेल्या आहेत, खूप कार्यक्रम आहेत, त्याच्यामुळे सुभाष नाईलाजाने आम्हाला तुझा निरोप घ्यायला लागतोय. वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाला जायचे आहे. हं, तर हे करतो, पण मनपूर्वक शुभेच्छा. चांगलं आयुष्य, शंभरी गाठ दीडशेवी गाठ वगैरे बोलणार नाही, पण जेवढं आयुष्य जगशील ते समाजकारणामध्ये असंच फिरतं चालतं फिरतं चांगलं असं आयुष्य तुला देवाने देवो एवढीच प्रार्थना करतो आणि मनपूर्वक शुभेच्छा देतो. शाल.
धन्यवाद आप्पा. आप्पांना दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं असल्याने सत्कार करू शकत. आप्पांनी अमृत महोत्सव समितीतर्फे पण सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो.